नमस्कार, मी अमित विलास चडचणकर. अ, नेहा हिरेमठ ही घटना तुम्हाला सर्व मला सर्वांनाच माहिती आहे. ह्याच्यावर काय करावं काय नाही करावं हे सर्वांनी बोललं तरी ह्याच्यामध्ये मी एक स- सर्व अ, हिंदू महिला असू दे, जंगम समाज असू दे, हिंदू महिला असू दे, भगिनी असू दे, सर्वांना एकच सांगू इच्छितो, ह्या ही घटना पहिल्यांदा न घडता ही वारंवार घडलेली घटना आहे. तर ह्या घटनेसाठी आपण किती सतर्क राहावं, आपण काय घ- केलं पाहिजे, आपल्यासोबतच्या महिलांना, आपल्यासोबतच्या भगिनींना आपण नेहमी सतर्कतेने कसं राखलं पाहिजे. आता हा लव्ह जिहादचा अ, घटना जी घडलेली आहे ह्याच्यामध्ये आपण मतदान करताना सुद्धा ह्याचा विचार करून केला पाहिजे. मी असं म्हणत नाही की मी तुम्ही पर्टिक्युलरली ह्यालाच मतदान करा, पण आपल्याला जे दिसतं, आता तुम्ही मी सुजाण आहोत की मतदान करताना सुद्धा ह्या सर्व घटनांना सपोर्ट कोण करतो आणि विरोध कोण करतो हे तुम्हाला आणि मला जाणीव आहे. त्या हिशोबाने ही घटना जी घडलेली आहे त्या घटनेच्या हिशोबात मतदान करणं हे सुद्धा आपण विचारपूर्वक केलं पाहिजे. फक्त का एक मला भाकरी मिळाली, माझं गॅस कमी झालं, माझं गॅस जास्त झालं हे न बघता माझी महिला सुरक्षित आहे का नाही, माझी अ, पत्नी, माझी मुलगी सुरक्षित आहे का नाही आणि माझा देश सुरक्षित आहे. सिरियामध्ये आजच्या मितीला गॅस दोनशे रुपये आहे पण देश सुरक्षित नाही आहे. तर दोनशे रुपयेकडे गॅसकडे बघू नका, तर देशाच्या सुरक्षितेकडे बघा, आपल्या महिलांच्या सुरक्षितेकडे बघा आणि ह्या विचारांनी ह्या सर्व घटनेचा आपण पुढच्या अ, वाटचालीसाठी आपण सतर्क राहावं ही माझी.
मी वैजनाथ देवणीकर, राष्ट्रीय जंगम संघटना या संघटनेतर्फे प- परवा झालेल्या हुबळी येथील नेहा हिरेमठ यांच्यावर झालेली जो अन्याय झालेला आहे तो अन्यायाच्या विरोधात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यात लवकरात लवकर त्याची चौकशी व्हावी व्यवस्थित आणि फाशी किंवा जी काही योग्य शिक्षा असेल न्यायालयातनं ती व्यवस्थित शिक्षा द्यावी आणि फास्ट ट्रॅकमधून घेतलेलं ते चांगलं राहणार आहे समाजासाठी. कारण असे जे समाजघातक लोक आहेत ते समाजघातक लोक एक नेहमी त्रासदायक ठरू शकतात जगासाठी. एक कुठे एका समाजासाठी नाही तर जगासाठी हे लोक घातक असतात. त्या लोकांना योग्य न्याय पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून असे धाडस दुसरे कोणीही करणार नाही. धन्यवाद.
मी जंगम समाज नारी ग्रुप जंगम समाजाकडनं आलेलं आहे. आम्ही आज कलेक्टर साहेबाकडं निवेदन घेऊन आलेलं आहे. हुब्बळ्ळी तिथे नेहा मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि हे अत्याचार होऊ नये ह्याच्यावर कठोर निर्णय घ्यायला पाहिजे. आणि हे आपला समाज आणि कुठला बी जंगम समाज असं नाही, सगळ्या समाजाच्या लोकांनी एकत्र व्हावं आणि ह्याच्यावर निर्णय कलेक्टर साहेबांनी घ्यायला पाहिजे. हे माझं लवकरात लवकर हे निर्णय घ्यायला पाहिजे, त्याला स फाशी शिक्षा व्हायला पाहिजे असं हे आमचं विनंती आहे कलेक्टर साहेबांना.
समाज व राष्ट्रीय जंगम समाज प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. आत्ताच आम्ही सर्व समाज बांधवांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर हे जे असे घटना देशामध्ये अनेक ठिकाणी अनेक राज्यात घडत आहेत, पण शासन याच्यावर कायदे बनवण्याऐवजी मोठ्या प्रमाणावर राजकारण होत चाललेलं आहे. ह्याला आळा बसणं आणि हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे आणि अशा मुलींवर, निष्पाप मुलींवर जे अन्याय अत्याचार होत आहे ते थांबलं पाहिजे. आणि अशा नराधमांना, कठोर नराधम युवकांना जे विकृत आहेत त्यांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅकवर चालून तीन महिन्यात शिक्षा झाल्यास असे घटना कुठंच घडण कुठंच घडणार नाही. आज आपण दुबईमध्ये बघतो, दुबईमध्ये असे कायदे आहेत की महिलांकडे बघणार बघणाऱ्यांचे डोळे सुद्धा काढले जातात, चोरी केल्यावर हात तोडले जातात, पण आप आपल्याकडे तसे कायदे नाही आहेत लोकशाहीमुळे. पण अशा ह्याच्यामध्ये तर कायदे कठोर झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि राज्य सरकार, देशातील प्रत्येक राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याची दखल घेऊन असे कायदे बनवा बनवावे हे अशी मी विनंती करतो.
काल परवा कर्नाटका येथे ज्या पद्धतीनं नेहा हिरेमठ ह्या नावाच्या आमच्या भगिनीवर ज्याप्रमाणे अमानुषप्रमाणे तिची हत्या भर दिवसा करण्यात आली, याचा निषेध करण्यासाठी आम्ही सकल हिंदू समाज व बसवेश्वर सर्कल मित्र परिवार आणि हिंदू समाजातील सर्व विविध संघटनेच्या वतीने आज माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही ज्या पद्धतीनं ते लव जिहादच्या प्रकरणात देशभरात हा विष घालत असून अनेक वर्षापासून या प्रकरण घडत असताना लवकरात लवकर ह्या घटनेचं फास्ट ट्रॅक केसमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही ही घटना चालून त्या त्या नराधमास कठोर कारवाई म्हणून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, अन्यथा लवकरात लवकर त्याच्यावर जर कारवाई नाही झाली तर याहून कठोर आम्ही निर्णय घेऊन रस्त्यावर उतरून त्या भगिनीला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.